काय झालंय, एखादा प्रकल्प राबवत असताना फायनल झाला, मग त्याच्यानंतर परत इतक्या सूचना, इतक्या सुधारणा वाढवत गेल्या. उदाहरणार्थ नाशिकफाटा कासारवाडीपासून खेडपर्यंत ह्या रस्त्याचं 2017च्या ऑगस्ट महिन्यामध्ये मी खासदार असताना टेंडर काढलं, टेंडर पब्लिश झालं. त्यावेळेला जवळजवळ 8-9 वर्षापूर्वी त्या प्रकल्पाची किंमत 1013 कोटी रुपये. आजही ते टेंडर माझ्याकडे आहे. मी असताना मी आग्रह केला होता, गडकरींनी त्याला मान्यता दिली होती आणि 1013 कोटी रुपयाचा हा प्रकल्प मंजूर झाला, टेंडर झालं. नंतर पुणे नाशिक आपलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांगितलं की तुम्ही जी अलाइनमेंट धरली आहे त्याला आमचा आक्षेप आहे, आम्हाला हे करायचं ते करायचं, आमची दुसरी हे करून देऊ. मग त्यामुळे ते टेंडर पुन्हा त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळं कॅन्सल झालं. ते आजपर्यंत म्हणजे 8 वर्षामध्ये ते टेंडर जे कॅन्सल झालेलं आहे पुन्हा कधी जिवंत झालं नाही. आता नव्यानं आता काय झालंय, नव्यानं सांगितलं की 3 पदरी 4 पदरी 8,000 कोटी रुपयाचा प्रकल्प ठीक आहे ना, टेंडर मागवलंय. टेंडर मागवायला मागून झाले जवळजवळ आता 1 वर्ष होत आलंय, तेव्हा ते टेंडर येऊन पडलेत. पण सरकारनं आर्थिक तरतूद नसल्यामुळं किंवा काही अन्य कारणामुळं मला माहिती नाही आहे, ते टेंडरच उघडलं नाही, त्याच्यावर कारवाई काय होणार आहे?